विराट मॉलच्या वतीनं दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुभारंभ झालेल्या भाग्यवंत ग्राहकांसाठी भव्य मेगा लकी ड्रॉ चे सोडत दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सत्याहत्तराव्या गणतंत्र दिनानिमित्त विराट मॉल, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास श्री सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष श्री धर्मराज काडादी, व्ही आर पवार सारीचे मालक पवार साहेब, श्री बाकळे साहेब, विराट मॉलचे प्रमुख व समाजाचे अध्यक्ष बालाजी अण्णा मुटकिरी यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते अभूतपूर्व उत्साहात भव्य लकी ड्रॉ सोडत सोहळ्याचे कार्यक्रम पार पडले. यावेळी महिला भगिनी व लहान मुलांसह ग्राहकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर कार्यक्रमास विराट मॉलचे प्रमुख श्री अरुण मालक मुटकिरी, श्री सुरेश मालक मुटकिरी यांच्यासह ज्ञाती संस्थेचे उपाध्यक्ष श्री बालाजी यज्जा, विश्वस्त श्री दीनानाथ धोळम, श्री चंद्रशेखर पोगुल, श्री श्रीनिवास बंदगी, माजी विश्वस्त शंकर बडगिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. मुटकिरी परिवाराच्या वतीनं सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.